नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला के कच्च्या केळीच्या कापांची रेसिपी दाखवणार आहे. असे कुरकुरीत आणि चटपटीत कच्च्या केळीचे काप खाल्ल्यावर नॉनव्हेज पण विसरून जाल. यासाठी मी ते दोन तीन मध्यम आकाराची कच्ची केळी सोलून त्यांचे पातळ काप करून घेतलेले आहेत. नंतर त्याला दहा मिनटं मीठ लावून ठेवलं आणि दहा मिनटानंतर काप चांगले धुवून घेतले आणि त्याला चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला लावून ठेवला. एका प्लेटमध्ये रवा आणि तांदळाचे पीठ घेऊन त्यात केळीचे काप घोळून घ्यायचे आहेत आणि पॅनमध्ये गरम तेल करून मंद आचेवर केळीचे काप सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले गरमागरम केळ्यांचे काप तयार झाले आहेत. गरमागरम केळ्याचे काप असेच पण खायला छान लागतात किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करावे. असे स्वादिष्ट, सोपे, झटपट बनणारे केळीचे काप नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा. सोबत लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.